नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भामध्ये आपणा सर्वांनाच माहिती आहे की आता या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आता e-kyc करावी लागणार आहे. या संदर्भातला GR प्रकाशित झालेला आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नेमका काय आहे GR हे जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. चला तर पाहूया लाडकी बहीण योजनेसंदर्भात e-kyc संदर्भातील अतिशय महत्त्वपूर्ण GR. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-kyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागाचा दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजीचा GR आहे. प्रस्तावनेमध्ये आपण इथे पाहू शकतो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येते. या ठिकाणी ही प्रस्तावना आहे, तुम्ही इथे वाचून घेऊ शकता. तर आता ज्या लाभार्थ्यांना हा लाभ भेटत आहे त्यांच्यासाठी e-kyc करणे अनिवार्य आहे. तर आता e-kyc कशी करायची आहे यासाठीचं एक परिपत्रक इथे या ठिकाणी काढलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-kyc माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. त्यानंतर वेब पोर्टलवर सदरची e-kyc सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-kyc करण्याची कार्यवाहीची माहितीचा फ्लो चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, ही KYC आहे, तर ही तुम्हाला 2 महिन्याच्या आत पूर्ण करायची आहे. सदर कालावधी ज्या लाभार्थी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीस पात्र राहणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व आपल्या माता भगिनीपर्यंत शेअर करा, कारण e-kyc करणे आता बंधनकारक आहे आणि GR निघाल्याच्या 2 महिन्यात KYC पूर्ण करणे अनिवार्य आहे, नसता तुम्हाला हा जो लाभ आहे तो मिळू शकणार नाही. तसेच योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्यांच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी e-kyc करणे बंधनकारक राहील. दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीमध्ये e-kyc आपल्याला पूर्ण करायची आहे, तेव्हा हा लाडक्या बहीण योजनेचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, आपल्या प्रत्येक माता भगिनीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवीन आणि लेटेस्ट माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता e-kyc कशा पद्धतीने करायची या संदर्भातला व्हिडिओ आपण लाईव्ह या ठिकाणी e-kyc करणार आहोत, तर तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण येणारा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचत राहील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.